अबाबाबाबा, संगमनेरचा ऐतिहासिक थरार! तबरेजभाई मोमीन यांच्या I C C चषक दोन हजार सव्वीसमध्ये सबा इलेव्हन स्पोर्ट क्लब ठरला महाविजेता, तर बक्षिसांचा झाला वर्षाव. फायबर बॉल क्रिकेटमध्ये एवढी मोठी बक्षिसे आणि असे नियोजन महाराष्ट्रात पहिल्यांदाच. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, क्रिकेटच्या वेडापायी महाराष्ट्र नेहमीच चर्चेत असतो, पण यावेळी संगमनेरच्या जमजम कॉलनीतील मैदानात जो उत्साह पाहायला मिळाला त्याची चर्चा संपूर्ण राज्यात रंगली आहे. तबरेजभाई मोमीन यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या महाराष्ट्रातील पहिल्या भव्य फायबर क्रिकेट स्पर्धेने I C C चषक दोन हजार सव्वीसचा क्रीडा विश्वात एक नवा इतिहास रचला आहे. अटीतटीच्या सामन्यानंतर सबा इलेव्हन स्पोर्ट क्लब संगमनेर या संघाने तब्बल एक लाखाच्या प्रथम पारितोषिकावर आपले नाव कोरले आहे. या स्पर्धेत अहिल्यानगर जिल्ह्यातील नामवंत संघांनी सहभाग नोंदवला होता. फायनलच्या थरारक लढतीनंतर प्रथम पारितोषिक रुपये रोख रक्कम एक लाख आणि भव्य ट्रॉफी विजेता संघाचे नाव आहे सबा इलेव्हन स्पोर्ट क्लब संगमनेर, तर द्वितीय क्रमांक रोख रक्कम एक्कावन्न हजार रुपये आणि ट्रॉफी संघाचे नाव आहे गाझी इलेव्हन स्पोर्ट क्लब कुरण, तर तृतीय पारितोषिक रोख रक्कम एकतीस हजार आणि ट्रॉफी संघाचे नाव आहे आयकॉन स्पोर्ट क्लब, तर चतुर्थ पारितोषिक रोख रक्कम एकवीस हजार रुपये आणि ट्रॉफी संघाचे नाव आहे मोहम्मदिया स्पोर्ट क्लब कोळपेवाडी. तर या ऐतिहासिक टुर्नामेंटमध्ये वैयक्तिक कामगिरीचा दबदबा निर्माण करून दुचाकी आणि सायकलचे मानकरी केवळ संघच नाही, तर खेळाडूंनीही आपल्या वैयक्तिक खेळाने मैदान गाजवले आहे. मॅन ऑफ the series व ऑरेंज कॅपचा मानकरी ठरला मोहम्मदिया स्पोर्ट क्लबचा कार्तिकेय शिंदे. याने एकूण एकशे सत्याऐंशी धावा काढून दिमाखात दुचाकी बाईक पटकवली आहे. तर man of the match, best bowler व पर्पल कॅपचा मानकरी सबा इलेव्हनचा किरण शिर्के ठरला आहे. आपल्या अचूक गोलंदाजीने सर्वांना प्रभावित केले आहे. त्याला सायकल व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले आहे. या भव्य फायबर बॉल टुर्नामेंटच्या सोहळ्यासाठी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील दिग्गजांनी उपस्थिती दर्शवली. यामध्ये माजी आमदार डॉक्टर स सुधीरजी तांबे, मुजाहिद रईस सय्यद, शाकीरभाई उर्फ मायाबाई, नगरसेवक मुजीब खान उर्फ लालाभाई, डॉक्टर दानिश खान, किशोर टोकसे, रिजवान मंत्री, मोईन बेग, नवनाथ आरगडे, प्रकाश शेठ राठी, गफ्फारभाई शेख, अमजद उर्फ अन्नूभाई, फारुख शेख उर्फ मुन्ना, शोएब उर्फ सोनू, अखिल पठाण, डेज न्यूजचे संपादक बिंडू शेठ जागीरदार, अन्सार सय्यद, पत्रकार बंडू शेठ क्षत्रिय आणि डॉक्टर नाजिम खतीब यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
प्रेक्षकांनो, नियोजनाचा मॅन ऑफ the match तबरेजभाई मोमीनच असे म्हटलं तर वावगे ठरणार नाही, कारण फायबर बॉल क्रिकेटला महाराष्ट्रात एक नवी ओळख मिळवून देण्यात आयोजक तबरेजभाई मोमीन यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांना ॲडव्होकेट शरीफभाई पठाण, जमीर नजीर शेख आणि वसीमभाई काझी यांची मोलाची साथ लाभली असून स्थानिक खेळाडूंना मोठे व्यासपीठ मिळवून देणे हाच आमचा उद्देश होता, असे मत यावेळी तबरेजभाई यांनी व्यक्त केले आहे. फायबर बॉल क्रिकेटमध्ये एवढी मोठी बक्षिसे आणि असे नियोजन महाराष्ट्रात पहिल्यांदाच पाहायला मिळाले आहे. तबरेजभाईंनी खऱ्या अर्थाने खेळाचा दर्जा उंचवला आहे, अशा शब्दात मान्यवरांनी आणि प्रेक्षकांनी त्यांचे कौतुक केले आहे. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
सर्व स्पर्धा सर्व आयोजकांना मी मनापासून धन्यवाद देतो. अतिशय सुंदर, अतिशय रोमहर्षक. मी खरं म्हणजे इतक्या वेळ, आता दोन वाजत आलेले आहेत, परंतु अं, इथे आल्यानंतर क्रिकेट बघत असताना अं, वेळेचं भान राहिलं नाही आणि खूप खूप सुंदर आयोजनही खूप सुंदर केलं होतं. अशा स्पर्धा भरवायचं म्हणजे सोपी गोष्ट नसते. त्या सर्व आयोजकांना मला ॲडव्होकेट शरीफ भाई आहे, तबरेज मोमीन, जमीर भाई, या सर्वांचं मी खूप अभिनंदन करतो. अतिशय सुंदर स्पर्धा झाल्या. I C C चषक आयोजक समितीचे मनापासून अभिनंदन. धन्यवाद.
मर्चंट बँकेचे चेअरमन श्री प्रकाश राठी साहेब पण हजर आहेत. मी त्यांनाही विनंती करतो, त्यांनी दोन शब्द आमच्या या टुर्नामेंट विषयी बोलावे.
आज या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन झालेलं आहे. तबरेजभाई मोमीन आहेत, त्याच्यानंतर शरीफभाई आहे. अं, शरीफभाई यांनी आता सगळ्यांना बक्षिस सुद्धा वितरित केलेले आहे आणि तबरेजभाई मोमीन यांच्या आधिपत्याखाली या नियोजन अतिशय उत्कृष्ट झालेलं आहे. खरं असं पाहायला गेलं तर मी दहा सव्वा दहाला झोपणारा माणूस आहे, परंतु आज दोन वाजले तरी इथं या रोमहर्षक मॅचेस पाहण्यासाठी तो या ठिकाणी आलेलो आहे. सर्वांना या फायनल मॅच आणि सेमी फायनल मध्ये अशी अतिशय थरारक अशा मॅचेस या ठिकाणी आज झाल्या आणि अं, अतिशय चांगल्या मॅचेस या झाल्या आणि त्याच्यामध्ये लोकांनी पारितोषिक मिळवलेलं आहे. निश्चितपणे सर्वांनी हा क्रिकेटचा खूप आनंद घेतलेला आहे. तबरेजभाई मोमीन यांना विनंती आहे की असेच आपण स्पर्धा भरवत राहू आणि एक चांगलं अ, ऐक्य इथं हिंदू मुस्लिमांचं ते दाखवून दिलेलं आहे. त्याबद्दल देखील त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि या खरंच क्रिकेट स्पर्धा अतिशय सु- यशस्वी झाल्या असं मी आज या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो. धन्यवाद तबरेजभाई, यामध्ये आम्हाला सामील केलं, आपलं मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद, आभारी आहे तुमचं. राठी साहेब, आपण आपला मोलाचा वेळ देऊन या आमच्या स्पर्धा त्याबद्दल आपले सर्वांचे आभार.
थोड़ा माफी चाहता, लेट हो गया क्या?
डॉक्टर साहेब, आपणही वेळ दिला, आपलेही आभार.
क्योंकि ऐसा प्रोग्रेस प्रोग्राम बुलाएंगे ना हम.
त्याचप्रमाणे सर्व प्रमुख पाहुणे, विशेषतः अहमदनगरवरून आलेले आमचे मित्र मुज्जूभाई आलमगीर, शाकीरभाई, इरफानभाई, माजिदभाई या सर्वांचे आभार. आपण सर्वांनी त्याचप्रमाणे सर्व प्रेक्षक, खेळाडू आणि या या स्पर्धेला ज्या लोकांनी विशेषतः जे ऑर्गनायझर जे टीम आहे ज्यांनी खूप सारी मेहनत केली, त्यामध्ये शोएब खान असतील, एजाज एजाज सय्यद असतील, इम्तियाज असेल, दानिश डॅनियल पठाण आहे, त्याप्रमाणे अर्शद शेख आहे, त्याचप्रमाणे बाकीचे जेवढे आहेत ते सर्वच लोकांनी या ठिकाणी अरबाज असेल, त्याच शाहरुख आहे, त्याचप्रमाणे अत्यंत सुंदर अशी कॉमेंट्री करणारे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे आमचे कॉमेंटेटर जहीरभाई आहेत. या सर्वांनीच खूप सारे या ठिकाणी त्यांच्या सेवा देऊन खूप सुंदर असं हे जे टुर्नामेंट भरवलं त्याबद्दल मी सर्व सहभागी संघाचाही आभारी आहे. विशेषतः जे फायनल आजची जी टीम जी आहे शकील भाई आणि जे त्यांची जी टीम आहे सफा इलेव्हन, सफा इलेव्हनच्या संघाचे सर्व खेळाडूंचा मी आभारी आहे. त्याचप्रमाणे गाजी कुरण अत्यंत सुंदर अशी फायनल झालेली आहे. सर्व सर्व आयोजक तबरेजभाई मोमीन, जमीरभाई सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. सर्व ज्यांनी बक्षिसं दिले, अमजदभाई पठाण असतील, डॉक्टर दानिश असतील, त्याचप्रमाणे उपनगराध्यक्ष उपनगराध्यक्ष वसीमभाई, त्याचप्रमाणे नगरसेवक लालाभाई, त्याचप्रमाणे हरिभाई सय्यद या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे या फायनल टुर्नामेंटच्या साठी आलेले डेज न्यूजचे बिंडूभाई जागीरदार, अन्सारभाई सय्यद, त्याचप्रमाणे न्यूज एन एम पीचे शौकतभाई पठाण, त्याचप्रमाणे बब्बूभाई पाकिजा, त्याचप्रमाणे हे जे संपूर्ण जे लाईव्ह जे दाखवण्यात आलं अरबाजभाई फैजान यांनी त्यांच्या चॅनल मार्फत लाईव्ह दाखवण्यात आलं. त्याचप्रमाणे अखिलभाई पठाण यांचेही धन्यवाद, त्यांनीही त्यांचं खूप मोठं मार्गदर्शन या आयोजक कमिटीला दिलेलं आहे.
महाराष्ट्रात पहिल्यांदाच संगमनेरमध्ये असा खेळ झालेला आहे जो फायबर बॉल आहे. फायबर बॉलच्या खेळामध्ये तब्बल एक लाख रुपयाचा बक्षीस या ठिकाणी आयोजकांनी ठेवलेलं होतं. तबरेजभाई मोमीन यांनी एक लाख रुपयाचं बक्षीस ठेवलेलं होतं. त्याचबरोबर एक दुचाकी, एक सायकल. मात्र या संपूर्ण खेळाचा जर आढावा आपण बघितला तर आज या ठिकाणी ही टीम जिंकलेली आहे. टीमचं संपूर्ण नाव, टीमचे कप्तान आणि टीमने जिंकलेला जो आजचा जल्लोष आहे त्या संदर्भात आपण त्या खेळाडूंकडून जाणून घेणार आहोत. तो सर्वप्रथम आपलं नाव.
आपलं नाव हाफिज अमजद हाफिज अमजद मोईन खान पठाण और आमच्या टीमचं नाव आहे सफा इलेवन.
काय वाटतं, आज तुम्ही जिंकलात, कसे जिंकलात, किती रनने जिंकलात आणि काय रुपयाचं तुम्हाला बक्षीस मिळालेलं आहे?
आम्हाला जे इथं मॅच लई टफ होती. दोन्ही मॅच जे आम्ही जे काढले ते एक एक रननी काढले और आमची टीमवर आम्हाला भरोसा होता और आमची जे टीम स्पिरिट चांगली होती म्हणून आम्ही जिंकलो.
बक्षीस किती रुपयाचं होतं याच्यामध्ये?
बक्षीस याच्यामध्ये जे ते एक लाख रुपयाचं होतं.
रोख स्वरूपात मिळालं तुम्हाला बक्षीस?
हा, मिळालं मिळालं.
काय आज आनंद कसा येतो या सर्व गोष्टीचा, या खेळाचा आनंद काय वाटतो?
आम्ही जे इथे चांगलं खेळलो और I C C चषक जे आहे त्याचा मानकरी आम्ही ठरलेला आहे. आमचा पुरा संघ सफा इलेवन. आम्ही जे इथं आम्ही एकजुटीनं खेळलं म्हणून चांगलं आम्ही आमचं प्रदर्शन केलं आणि प्रदर्शनमुळं आम्हाला जे इथं फर्स्ट जे इथं इनाम आम्ही आणलं मार मारला आहे.
कोणाच्या नावाने हे चषक भरलेलं होतं आणि आयोजकांचं सर्व जे नियोजन होतं ते कसं वाटलं?
नियोजन जे ते लई चांगलं होतं आणि जे चषक भरलेलं होतं I C C चषक, तबरेज भाई यांनी जे इथं आम्ही यांच्याशी इ- आम्ही यांच्याशी उजूक इच्छी इच्छित असितो की यांनी जे इथं नंतर दोन लाखाचा चषक जे तो ठेवावा.
प्रेक्षकांनो, या ठिकाणी जर बघितलं तर ज्या टीमचं नाव, ज्या मुलीच्या नावाने ती मुलगी देखील या ठिकाणी जर आपण बघू शकता. बेटा, क्या नाम है आपका? सफा. तर या टीमचं नाव देखील हेच आहे आणि या ठिकाणी या सफा टीमने सर्वांना रफा केलेलं आहे असं वकील साहेबांचं म्हणणं आहे आणि तेच मी रिपीट करतोय. तर पुन्हा आपण प्रतिक्रिया घेतो आहे खेळाडूंची. काय वाटतं आपल्याला?
अरे, मैंने बोल रहे हैं यार. स- हमारी जो टीम है, हमारे जो स्पॉन्सर है, हमारे वसीम भाई, सोनू भाई, फहीम भाई, इन्हें हमारे को स्पॉन्सरशिप करे थे. और ये जो बच्ची है सफ़ा इलेवन, सफ़ा सफ़ा लड़की, ये वसीम भाई की लड़की है. इनके इसके नाम के नीचे हमने खेले और इंशाल्लाह ये फाइनल हमने मारे और ये हमारे के लिए लकी ठहरी. पहली बार हमने इसका नाम दिए और ये हमारे लकी ठहरी लड़की.
कितने का इनाम आ रहा है?
एक लाख रुपए का इनाम जीता हमने.
कैसे स्वरूप में मिला?
हमको कैश दिया आईसीसी आईसीसी के अपने तबरेज भाई ने हमको क्या एक नंबर जो इनाम था तबरेज तबरेज मोमिन के सामने था, ये कैश इनाम हमको तबरेज भाई ने दिया है कैश.